छत्रपती संभाजीनगर येथे एका तरुणीने आपल्या आयुष्याची अखेर करण्याचा प्रयत्न केला. प्रियकरामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की प्रशांत मनोज राठोड, वय वर्ष एकवीस, राहणार गणेशनगर, कारखेडा परिसर असे आरोपीचे नाव आहे. प्रशांत आणि पूजा यांचे एक सामाजिक कार्यक्रमामध्ये ओळख झाली होती. दोघांमध्ये झालेल्या ओळखीनंतर एकमेकांना मोबाईलची देवाणघेवाण झाली. दोघांमध्ये संवाद वाढत गेला. प्रशांत याने पूजाला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर प्रशांत याने पूजाला लग्नाचं आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर प्रशांत याने वेळोवेळी पूजा हिच्यासोबत शारीरिक संबंध निर्माण केले. दरम्यान चौदा सप्टेंबर रोजी पूजा आणि प्रशांत यांची भेट झाली. यावेळी पूजाने प्रशांतला लग्नाबाबत विचारणा केली. तेव्हा माझ्या कुटुंबातून विरोध आहे, यामुळे आपल्या दोघांचं लग्न होणार नाही असं म्हणत प्रशांतने लग्नाला नकार दिला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर प्रशांत याच्या नातेवाईकांनी पूजाला घरी जाऊन मारहाण केली. या संपूर्ण तणावामुळे पूजा प्र तणावात होती. दरम्यान बुधवारी सकाळी पूजा घरातून बीड बायपास रोडवर गेली. यावेळी उजळणीचे ट्रकखाली उडी घेत जीव देण्याचा प्रयत्न केला. ही बाब सामाजिक कार्यकर्ता दिव्या पाटील आणि हरिभाऊ दिवाळे यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिला विश्वासात घेऊन बाजूला घेत विचारपूस केली. त्यावेळी तिने हा संपूर्ण प्रकार सांगितला. सध्या या प्रकरणी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात आरोपीविषयी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.